Welcome to our channel. आज इथे मी मस्त तुम्हाला छान अशी पिकलेल्या टोमॅटोची कढी करून दाखवणार आहे. ही विदर्भ स्पेशल अशी कढी आहे. याला विदर्भात भेद्र असे म्हणतात, तर याला भेद्राची कढी असं देखील म्हटलं जातं. तर इथे बघा, हे 4 टोमॅटो मी मस्त जाडसर असे कट करून घेतले आहे. खूप जास्त बारीक कट करायचे नाही आहेत, कारण आपल्याला हे मिक्सरमध्ये काढून घ्यायचे आहेत. मिक्सरमध्ये याची छान अशी बारीक आपल्याला पेस्ट करायची आहे किंवा प्युरी करून घ्यायची आहे असं म्हटलं तरी चालेल. तर व्यवस्थित मिक्सरमध्ये आपल्याला ही प्युरी करून घ्यायची आहे. तर तुम्ही अशी टोमॅटोची कढी कधी केलेली आहे का ते मला कमेंट करून सांगा. आणि इथे बघा, मस्त आपली प्युरी इथे तयार झालेली आहे. त्यानंतर इथे मी फोडणीसाठी लाल मिरच्या घेतल्या आहे, कढीपत्ता घेतला आहे, नंतर थोडेसे मेथीदाणे घेतलेत आणि कढी आहे म्हटल्यावर थोडंसं बेसन पीठ लावायला घेतलं आहे. नंतर आपल्याला इथे हळद, जिरे, मोहरी आणि तिखट लागणार आहे ते देखील घेतलेलं आहे. तर सर्वात आधी बघा, इथे कढई तापत ठेवली होती, त्यामध्ये 2 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगल्या पद्धतीने तापल्यानंतर यामध्ये मी जिरे मोहरी टाकून घेणार आहे. तर जिरे मोहरी टाकल्यानंतर ते चांगले तडतडले की नंतर यामध्ये थोडेसे मेथीदाणे टाकून घेणार आहे. तुम्ही इथे खडे मसाले देखील टाकून घेऊ शकतात, म्हणजे तमालपत्र, दालचिनी, थोडे मिरे, थोडे लवंगा असं देखील इथे ॲड करू शकतात. पण मी इथे साधी सिंपल तुम्हाला आज दाखवणार आहे. त्यानंतर इथे मी कढीपत्ता टाकला आहे, नंतर 2 सुक्या लाल मिरच्या टाकलेल्या आहेत. इथे हिरव्या लाल मिरच्या देखील, हिरव्या लाल मिरच्या किंवा हिरव्या मिरच्या तुम्ही इथे पोटं फोडून टाकू शकतात. त्यानंतर इथे बघा, मी टोमॅटोची प्युरी टाकून घेतलेली आहे फोडणीमध्ये आणि तुम्ही बघू शकाल की इथे टोमॅटो आपण कच्चेच मिक्सरमध्ये काढलेले आहेत, म्हणून इथे फोडणीमध्ये त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आणि इथे मी फोडणीत लसण अद्रक टाकायचं विसरले, कुठून ठेवला होता खलबत्त्यात पण टाकताना विसरून गेले, म्हणून मी इथे वरून ॲड करते. तुम्ही मात्र फोडणीतच ॲड करा बरं का. तर अशा पद्धतीने बघा, चांगल्या पद्धतीने ही प्युरी आपल्याला छान इथे शिजवून घ्यायची आहे या फोडणीमध्ये आणि चांगली शिजली की नंतर आपण यामध्ये हळद आणि तिखट घालून घेणार आहोत. तर हे हळद आणि तिखट देखील व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुमच्या घरच्यांच्या आवडीनुसार तुम्ही तिखट मिठाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकतात. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर थोडंसं प्रमाण वाढवा, कमी लागत असेल तर कमी टाकलं तरी चालेल, किंवा इथे 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून आपल्या रेग्युलर कढीसारखे टाकले तरी देखील चालेल. तर या पद्धतीने बघा, मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी टाकून मी इथे हे पाणी या टोमॅटोच्या प्युरीमध्ये टाकून घेणार आहे. म्हणजे मिक्सरचं भांडं देखील स्वच्छ होईल आणि आपलं इथे पाणी देखील ॲड करणं होईल. तर इथे आपल्याला किती पातळ, किती घट्ट आणि किती घरातल्या मेंबरसाठी आपल्याला ही कढी करायची आहे त्यानुसार इथे आपल्याला पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित इथे पाणी ॲड केल्यानंतर आपण इथे चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत. नंतर इथे आपण चवीपुरती साखर टाकणार आहे. तुम्ही थोडासा गूळ टाकला तरी देखील चालेल साखरेच्या ऐवजी. त्यानंतर इथे हाय फ्लेमवर मी याला छान अशी उकळी काढून घेणार आहे आणि याला चांगली उकळी येईपर्यंत आपण इकडे डाळीचं पीठ जे आपण 2 चमचे घेतलं होतं ते छान त्याचं पाणी टाकून पेस्ट करून घेतलेली आहे. आणि बघा इथे तुम्ही ह्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. तर इथे हे डाळीचं पीठ जे मी कालवून घेतलं होतं ते इथे आपण ॲड करणार आहोत. एकदम छान अशी पातळ पेस्ट तयार करून घेतलेली आहे मी खालीच. आणि अशा पद्धतीने पेस्ट केल्यानंतर आपल्या ज्या कढीमध्ये आहेत गुठळ्या राहत नाहीत किंवा कढी आपली फाटत देखील नाही, छान एक संध अशी होते आणि खाताना देखील ती छान लागते. तर गुठळ्या गुठळ्या दिसत नाहीत आपल्या कढीमध्ये आणि कढी फाटत देखील नाही. तर अशा पद्धतीने बघा मस्त अशी एकसंध कढी झालेली आहे. आणि ही डाळीचं पीठ ॲड केल्यानंतर छान मीडियम फ्लेमवर याला एक 10 मिनटं चांगली उकळू द्यायची आहे आपल्याला कढी, म्हणजे यातलं बेसन पीठ चांगल्या पद्धतीने शिजेल, कुठे कच्चं राहणार नाही आणि मस्त चवीची छान चटकदार अशी ही कढी तयार होते. तर विदर्भामध्ये अशा पद्धतीने कढी केली जाते. मी देखील ही रेसिपी पहिल्यांदाच करत आहे, पण मला खूप आवडलेली आहे. माझ्या घरच्यांना देखील ही रेसिपी खूप आवडली आहे. तर यानंतर इथे मी कोथिंबीर ॲड करून घेणार आहे आणि मस्त अशी गरमागरम कढी ही तुम्ही खिचडीसोबत, भातासोबत खाऊ शकतात किंवा सार म्हणून पिऊ देखील शकतात. आणि हिवाळ्यात अशा पद्धतीने गरमागरम कढी प्यायला सगळ्यांनाच आवडते. त्यामुळे तुम्ही ताकातली कढी जर करत असाल तर कधीतरी अशी वेगळ्या भागातली वेगळ्या चवीची कढी तुम्ही ट्राय करून बघा. इथे बघा, मी तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवत आहे किती मस्त झाली आहे. आणि यापेक्षा पातळ करायची असेल तर पाणी थोडं जास्त ॲड करा आणि नक्की ट्राय करून बघा. आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर देखील करा. Thank you, धन्यवाद.